बीडमध्ये वाहनचालकांचे सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन. कायदा मागे घेतल्याशिवाय वाहन चालवणार नसल्याचा निर्धार. केंद्र शासनाने केलेला कायदा हा वाहनचालकावर अन्याय करणारा आहे, तो तात्काळ मागे घ्यावा या मागणीसाठी बीडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वाहनचालकांनी आंदोलन केले. अनेकदा अपघातानंतर वाहनचालकाला त्या ठिकाणी मारहाणीची घटना घडतात. हा प्रकार घडू नये म्हणून वाहनचालक तिथून निघून जातात. परंतु आता केंद्राने वाहनचालकाकडून एखादा अपघात घडल्यास त्याला कठोर शिक्षा व दंडाची तरतूद असणारा कायदा केला. हा कायदा मागे घेतल्याशिवाय वाहन चालवणार नसल्याचा निर्धार बीडमधील वाहन चालकांनी केला असून याच प्रश्नावर बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यात काय आहे वाहन चालक संघटना यांची माहिती ऐकूयात किशोर पिंगळे, अध्यक्ष, राजमुद्रा वाहन चालक संघटना यांच्या शब्दात.
हा जुलमी कायदा रद्द. चालक मालक संघटनेचा, चालक मालक संघटनेचा एकता असो. कायदा रद्द. केंद्र शासनचं करायचं काय? हा जुलमी कायदा रद्द. केंद्र शासन सरकारचं करायचं काय? हा जुलमी कायदा रद्द.
ड्रायव्हर एकजुटीचा, ड्रायव्हर एकजुटीचा. हे अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
टुरिस्टवर स्कॉर्पिओ गाडी चालवतो बीडमध्ये आणि काल दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे किंवा ॲक्सिडेंट झाल्यावर ड्रायव्हरला सात रुक सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा, तर ह्या न- सर्व ड्रायव्हर बंधूं सो सोबत आमची बैठक झाली, तर आम्हाला हा कायदा काही मान्य होत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही दोन एक दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करून कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे. तर माझा प्रश्न असा आहे की जर ड्रायव्हर माणसाकडं सात लाख रुपये जर रक्कम असेल तर तो माणूस ड्रायव्हरकी करणारच नाही, तो कुठल्या तरी व्यवसायात काहीतरी करेल दुसरं, कारण की ड्रायव्हर हा जॉब फार रिस्की आहे, त्यामुळं तो ड्रायव्हरकी करणारच नाही. आणि सरकारनं थोडासा विचार करून कायद्यामध्ये थोडीशी दुसरी तरतूद करावी, काहीतरी तोडगा दुसरा काढावा, अशी आम्ही ड्रायव्हर बंधूंविषयी सर्व विनंती करतो. जय हिंद, जय.
हा सरासर कायदा जुलमी सरकारने जनतेवर मनाने लादलेला आहे. प्रथमतः आम्ही या केंद्र शासनाचा ह्या जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरा विषय, जर हे असा कोणता बी कायदा काढत असेल तर आमच्याकडून इन्शुरन्स पॉलिसी कशामुळे काढून घेतात? मुद्दा शासनाने जागा व्हावा आणि गोरगरीब ड्रायव्हर लोकांचा भल्याचा निर्णय घ्यावा आणि हा कायदा रद्द करावा, एवढंच मी केंद्र सरकारला जाहीर सांगतो.
पुढची भूमिका काय राहील आंदोलनाची?
पुढची भूमिका, स्टीअरिंगला हात लावायचा नाही. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत जे ज्यांचा हातावर पोट आहे, जे भाडेकरू आहेत त्यांनी स्टीअरिंगला हात लावायचा नाही, असं सर्व संघटनेचा ठराव झालेला आहे. यामध्ये राजमुद्रा वाहतूक संघटना सर्व पाठिंबा कधी बी आणि सर्व जे संघटना आहेत बाकीच्या त्या सर्व याच्यामध्ये सामील आहेत.